मी आता काटोलून आताच आलो. आल्याच्या नंतर अनिल बाबूंना, आमच्या वडिलांना त्या ठिकाणी मी आतमध्ये भेटलो. तर त्या ठिकाणी ते जे तिकडचा जो बेड आहे, बेडवर त्या ठिकाणी आहेत ते आणि थोडंसं झोपेच्या याच्यात किंवा काही गोळी वगैरे घेतली असल्यामुळे तर थोडंसं आरामाच्या याच्यात मला त्या ठिकाणी दिसले.
सलील दादा, नेमकी दुखापत काय झाली आहे? काही स्टिचेस लागल्या का? काय काय प्रक्रिया झाली उपचाराची?
आपण पाहाल तर CT स्कॅनमध्ये हे सगळ्या गोष्टी पुढे येतील, पण नेक इंजुरी आहे आणि त्याचबरोबर कपाळाला गंभीर त्या ठिकाणी हे लागलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याचे रक्त आणि त्या ठिकाणी तिला जेव्हा पहिलेच हे झाल्याच्यानंतर काटोल ग्रामीण रुग्णालयामध्ये घेऊन गेलो होतो, तेव्हा त्या तिकडच्या डॉक्टरांनी त्याच्यावर ते पट्टी वगैरे बांधून आणि मग त्या त्या ठिकाणी ते nagpurसाठी रवाना झाले होते.
हमला झाला तेव्हा गाडीत कोण कोण होते आणि सुरक्षा रक्षक त्यांच्या?
मी त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने प्रचार करत होतो आणि प्रचार 6 वाजता संपल्याच्या नंतर ते जलालखेड्यातून येत होते आणि त्यांच्या गाडीमध्ये माझे इजूल भोयर होते आणि त्याचबरोबर आमचे डॉक्टर गौरव चतुर्वेदी हे पण त्या ठिकाणी आमच्या गाडीमध्ये होते. त्यावेळेस हा भयाड हल्ला म्हणा की हा हल्ला जाणीवपूर्वक हल्ला हा त्या ठिकाणी करण्यात आला.
सुरक्षा रक्षक त्यांच्यासोबत असतात?
सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या गाडीमध्ये फरक होता. त्यांची गाडी फार मागे होती तेव्हा हा हल्ला त्या ठिकाणी झाला. आजपर्यंत आमच्या नरखेड काटोलच्या याच्यामध्ये इतिहासामध्ये अशा पद्धतीचा हल्ला करणारा, या ठिकाणी इतकी मस्ती माजवणारा, या ठिकाणी आज यांची हिंमत इतकी वाढली. आज हे आमच्या काटोल नरखेडनं nagpur जिल्हा maharashtraला एक वेगळ्या दिशेने अशा पद्धतीचा हल्ला त्या ठिकाणी दिसून आल्याच्या नंतर सगळे लोक त्याबद्दल विचार करून राहिले.
मतदान से पहले इस तरह को कैसे?
अभी आप मुझसे पूछो, अभी आप देवेंद्र फडणवीस से पूछो कि तुम्हारे जिले में हल्ले क्यों हो रहे हैं, तुम्हारे क्यों इतनी लड़ाई हो क्यों, तुम्हारे क्यों अमित शाह के दौरे रद्द हो रहे हैं, तुम्हारे यहाँ पे क्यों हो रहा है सब, जो भी हल्ले हो रहे हैं, जो भी क्राइम हो रहा है, सब nagpur में देवेंद्र फडणवीस के नाक के नीचे हो रहा है और ये देवेंद्र फडणवीस खुद करा रहा है, ऐसा मेरा वहाँ पे आरोप है.
भाजपने आरोप केलेला आहे, भाजपच्या तिथल्या विधानसभा प्रमुखांनी, स्टंटबाजी आहे, सहानुभूतीसाठी हे सगळं केल्याचा आरोप त्यांनी व्हिडिओ जारी करून केलेला आहे. परिणय फुकेंनी तसंच आरोप केलेला आहे.
फुकेसारख्या दीड दमडीच्या आमदाराला, परत सांगतो, दीड दमडीच्या आमदाराला तळवे चाटू जो देवेंद्र फडणवीसचा ओळखला जातो, त्याला मला उत्तर देण्याचं बाधील नाही आहे. त्यांनी जे करायचं ते करेल, येणाऱ्या दिवसामध्ये कळेल काय.
पोलिसांकडे काही मागणी केली आहे का तुम्ही?
झाला आपला नेमका आरोप किंवा रोख कुणाकडे आहे? गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये माजी गृहमंत्री हल्ला झाला, आरोप काय नेमका आपण रोख?
निश्चित रूपाने आतापर्यंत जी कन्फर्म माहिती आहे ती आपल्या भागाचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचा चरणसिंग ठाकूर याला पूर्ण वर्धस्थ nagpur जिल्ह्याचा उपमुख्यमंत्री या ठिकाणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस याचा वरदहस्त आणि त्याच्या वरदहस्ताने त्या ठिकाणी असे धंदे होऊन राहिले. मागील काळामध्ये पण काही दिवसापूर्वी याच चरणसिंग ठाकूरच्या एका व्यक्तीने काटोल येथे संतापे नावाच्या एका व्यक्तीला रॉडनी एका मिनिटात त्या ठिकाणी खतम केलं. जास्ती दिवसापूर्वीची घटना नाही आहे. त्याच पद्धतीनं काही 5-6 महिन्यापूर्वी जेव्हा कदाचित आपण लोक पण काटोलला गेले होता, एक तिकडं मुलींसोबत एका मुलीसोबत त्या ठिकाणी अत्याचार झाला होता. अशा अत्याचार करणाऱ्या त्या गुन्हेगाराला सुद्धा या चरणसिंग ठाकूरनी त्याच्या घरी लपून ठेवलं होतं, हे जग जाहीर आहे. म्हणून आता याच्याबद्दल जास्ती काय सांगायला नको. पूर्ण nagpur जिल्ह्याला, काटोल तालुक्याला, नरखेड तालुक्यामध्ये याचं चित्र, याचं चरित्र त्या ठिकाणी सर्वत्र सगळ्यांना माहिती आहे.
तुमच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आलं आहे की देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरावर उद्या सकाळी हल्ला जाऊन आम्ही उत्तर देऊ.
हिंदी में जानना चाहेंगे.
काय म्हटलं परत सांगा.
तुमच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरावर जाऊन उत्तर देऊ.
पहा, एखाद्या नेत्याच्यावर असा हल्ला होतो आणि तेही भारतीय जनता पक्षाचे इथचे नेते आणि इथचा उमेदवार जाणीवपूर्वक तो हल्ला करतो, हे दुर्दैव आहे. याच्यानंतर स्वाभाविक आहे आमच्या काही पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या, आमच्या लोकांच्या भावना संतप्त व्हायच्या. पण त्या ठिकाणी संतप्त झाल्याच्या नंतर मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो. आपण तिथचा फुटेज तपासा. माझ्यासोबत बरेच लोक होते, त्यांना मी शांततेचं आवाहन केलं आहे.
अभी आप.
एक मिनिट, माझं पूर्ण होऊन द्या. त्यांना मी शांततेचं आवाहन केलं. त्यांना सांगितलं की आपण कुठल्याही पद्धतीची शांतता तोडायची नाही आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीचं काही आमच्या पदाधिकारी कोणी कार्यकर्त्यांनी असं बोललं असेल, पण तसं आम्ही होऊ देणार नाही, कारण की आम्ही त्या मार्गाने चालणारे लोक नाही आहोत. भारतीय जनता पक्ष घाबरून राहिला आहे, भारतीय जनता पक्ष चिंतेत आहे, म्हणून अशा पद्धतीचे हल्ले त्यांच्या नाकाखाली, गृहमंत्र्याच्या नाकाखाली त्या ठिकाणी आपल्या एका त्याच दर्जाच्या व्यक्तीसोबत, म्हणजे आज तुम्ही विचार करा, जेव्हा अनिल देशमुख सारख्या आमदारावर माजी गृहमंत्री हल्ला होऊ शकतो, तर आमच्या nagpur जिल्ह्यातील काटोल, नरखेड यातील महिला भगिनी, आमचे गावचे लोक कितपत अशा लोकांच्या गुंडशाहीला त्या ठिकाणी सुरक्षित आहे, हे विचार करण्याची गोष्ट.